श्रीराम सौमित्राने सीता भरत झाला से देखता, उल्हासन संडे निज चित्ता प्रेमावस्था नावरे.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. त्या रामकथेच्या माध्यमातून नाथ महाराज सांगू लागले. भरताला एवढा आनंद झाला रामाला बघितल्याच्या नंतर, सीतेला बघितल्याच्या नंतर, देवाला बघितल्याच्या नंतर, हा एवढा आनंद झाला की आनंद ओसंडे चित्ता, चित्तामध्ये जे दुःख होतं ते नाहीसं झालं. दुःख जावोनी सुख होय. दुःख जातं, आवडीचा माणूस भेटला ना माणसाला आनंद वाटतो. हा, आणि किती दुःख असू द्या ते दूर जातं महाराज. तेवढं एकंदरीत आनंद भरताला रामचंद्र प्रभू सीता भेटल्याच्या नंतर झाला, शत्रुघ्नाला तसाच झाला.
धावोनी धरिले दृढ चरण, सवेची घातले लोटांगण, अश्रुधारा स्रवती नयन, प्रेमे शत्रुघ्न लागला पायी.
हा, म्हणून गेल्याच्या नंतर चरणावर नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाल्याच्या नंतर आपोआप अश्रू स्त्रवती नयन. हा, लय दिवसाला भेटल्याच्या नंतर आपोआप रडू येते बरं का अर्जुन महाराज. आणि काय येतंय, फार दिवसाला भेटला ना आवडीचा माणूस, मग तसं रडू येऊ लागलं कुणाला, भरताला. आपोआप डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. माझा राम भेटला, सीताई भेटली, शत्रुघ्नाला सुद्धा तेवढंच एकंदरीत आनंद वाटला महाराज. नाही त्या आनंदाशी जोडा. असा एकंदरीत अनुभव कुणाला आला, भरताला आला, शत्रुघ्नाला आला. काय केलं,
त्या दोघाचे गळती नयन, श्रीरामाचे स्रवती लोचन, तिघा पडिले आलिंगन, त्रिवेणी पूर्ण होऊ सरली.
त्रिवेणी पूर्ण होऊ सरली बर का. त्या तिघांचेही नयनावाट काय येऊ लागलं, अश्रू येऊ लागले, अश्रू येऊ लागले. भेट झाल्याच्या नंतर बरं झालं म्हणजे तू भेटलास बाप्पा. रामचंद्र प्रभू देवास्ताना रडू लागले, भरत, शत्रुघ्न, सीताई सगळ्यांच्या डोळ्याला अश्रू आले महाराज. आपली माणसं भेटली ना आपलेपणामधनं ते अश्रू येतात. दुःखाचे अश्रू वेगळ्या बाजूने येतात आणि सुखाचे अश्रू एका बाजूने येतात बरं का. याकडं न येणारे जे आहेत ते दुःखाचे आहेत. म्हणून सगळ्यांच्या आसू येऊ लागले. काय झालं आहे का?
राम पूर्ण स्वय गंगा जीवनम, भरत यमुना अति पावन, सरस्वती तो शत्रुघ्न त्रिनी पूर्ण होऊ सरली.
त्रिवेणी पूर्ण होऊ सरली. त्रिवेणी संगमाचीच अवस्था झाली म्हणजे तिथं. होय. आणि त्रिवेणी संगमाची अवस्था म्हटल्याच्या नंतर प्रयागला आहे त्रिवेणी संगम. गंगा, यमुना, सरस्वती. गंगा म्हणजे रामचंद्र प्रभू आहेत आणि रामचंद्र प्रभूच्या नंतर यमुना म्हणजे भरत आहेत आणि सरस्वती ही गुप्त आहे. सीताई, लक्ष्मण या रूपानं त्रिवेणी संगम झाला महाराज. तसा कीर्तनामध्ये, भजनामध्ये आपल्याकडे म्हटलंय ना, संत म्हणतात कथा त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम कथा आहे. देव भक्त आणि नाम. देवाचं एक भजन केलं जातं, नामस्मरणे घेतलं जातं, म्हणून कथा तशीच आहे. तसं त्रिवेणी संगमाच्या ठिकाणचा अनुभव या तिघामध्ये जाणवला आहे का?
संगमी दिसे त्रिवणी रूपम, पुढे गंगोदक निष्पाप, भरत शत्रुघ्न निर्विकल्प, श्रीराम देवी झाले.
म्हणून ते श्रीराम रूप झाले महाराज. तशी अवस्था झाली. गंगा आहे ना, ती गंगा जरी दिसत असली तरी ती काय करते? बऱ्याच वेळेस आपण पाहिले, फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जायाप गंगेचे जैसे. दोन्ही कडचा हरित करतो प्रदेश गंगा. आणि जे कोणी त्याच्यावर स्नान मध्ये स्नान करतील त्या करणाराचं पाप फेडण्याचं काम करते गंगा. तसं देव रामचंद्र प्रभू त्या पद्धतीने आहेत आणि गुप्त पद्धतीनं काय करतात आपल्या अंतकरणामध्ये तसंच आहे म्हटले. काही विषय आहेत आणि ते विषय काढून घेण्यासाठी काय करावं लागतं ऐका.
लवण जळा झाली भेटी, तेच तैसी खेवा पडली मिठी, विरून ते रायराच्या पोटी, ऐक्य संतुष्ट सुखरूप.
एवढा ऐक्य झालं, ऐक्य सृष्टी सुखरूप. लवण म्हणजे मीठ आणि पाणी एकत्र झाले हा, मिसळ की वेगळं काढता येते का? नाही नाही नाही. लवणाची कुंजरी, कुंजरी म्हणजे हत्तीने केली म्हटले, माऊलीने एक ओळी टाकली आहे. हा, ती पाण्यात मिसळली की ते परतोनी नये माघारी, परत काढता येत नाही. ती काय होते? जलमय होते, पाणीमय होते. तशी अवस्था तिघांची झाली, ऐक्यरूप झाले. कोण? रामचंद्र प्रभू, भरत, सीताई. ऐका,
अग्नी कर्पुरालिंगनम परम प्रेमे दैप्यमानम सर्वेची दोन्ही हरपून होती गमन निर्विकारी.
कसं झालं त्यांची अवस्था? नाथ महाराज दुसरं उदाहरण देतात. अग्नी कर्पुरा आलिंगन, हे अग्नी आहे म्हटले आणि त्याच्यावर आत्ताच अर्जुननं ठेवलंय, कापूर ठेवलाय. त्याला अग्नीचा स्पर्श झाल्याबरोबर काय होतंय? तर कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. वेगळं काढता येते का? नाही ना. अग्नी लागला रे लागला, त्याची ठाईच समाप्ती झाली जैसे. कापूर राहत तशी अवस्था या तिघांची झाली, ऐक्यवृत्ती झाली. आणि ऐक्यवृत्ती झाल्याच्या नंतर आनंद वाटला. बरं झालं म्हटले तुम्ही भेटलात, आनंद वाटला. बरं, कारण काय केलं?
तैसे भरताने शत्रुघ्न श्रीरामादिते आलिंगन दोघा नाठवे दोन्ही पण झाले परिपूर्ण श्रीरामे.
हो. झाले परिपूर्ण श्रीरामे. आठव नाठव गेला भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. भरत शत्रुघ्नाची अशी अवस्था झाली. मी भरत आहे हे आठवलं नाही, मी शत्रुघ्न आहे हे आठवलं नाही. रामाला बघितल्याच्या नंतर, आलिंगन दिल्याच्या नंतर आपली तशीच अवस्था झाली पाहिजे. देवाला बघितलं ना, मंदिरात आलं की दुसरं काही आठवू नये. हा, एकच आठवावं देवाचं नाम स्मरण. आणि स्मरणे स्मरणे तद्रुपता ही अवस्था यावी. या दोघांची ही अवस्था झाली महाराज. ऐका,
अग्निसी काष्ठे खेव देती तरी अग्निरूप सोय होती. भरत शत्रुघ्नाची तैसी स्थिती सोय होती श्रीराम.
नाथ महाराजांनी उदाहरण दिलं माहिती. हा, भरताची आणि शत्रुघ्नाची कशी अवस्था झाली रामाला भेटल्याच्या नंतर. अग्नी आहे अग्नी, आणि त्या अग्नीमध्ये लाकडं घातले, काष्ट म्हणजे लाकडं, लाकडं घातल्याच्या नंतर काय होतात? ती लाकडं अग्निमय होतात, वेगळे राहतात का? तुम्ही कुणी चुलीवर स्वयंपाक केला असेल तर आता तुम्हाला ती माहीत आहे. आता ते राहिलं नाही ना, टचकन करायचं ना मग त्याच्यावर स्वयंपाक करायचा. आता किती सोपं झालं महाराज, चांगलं आहे, तुम्ही सुखात आहे. नाही तर फुकून फुकून हे सगळं माय आ चष्मे लागले तर ह्यांनी केलं असलं तर त्यांना माहीत होता, लय फुकावं लागत होते. आ पाणी तापवाय आमची माय आम्हाला बसवायची. हा आणि पावसाळा असावा आणि त्या गौऱ्या असाया. हा आमचं लग्न झालं हे हिला एक वर्ष स्वयंपाक करावा लागला. ही शहरात राहिलेली साहेब, फुकायच ना की. मी म्हणलं असं फुकावं लागतंय भाऊ, होय काय माहित आहे. म्हणून अग्नकाष्ट या पद्धतीनं समरस होतात तसे राम लक्ष्मण, राम आणि भरत आणि शत्रुघ्न राममय झाले. ऐका,
त्यांचे देखून आलिंगन सीताने आणि लक्ष्मण ऐक्ये पडिले आलिंगन भिन्नपणा दिसेना.
भिन्नपणा दिसेना, भिन्नपणा राहिलाच नाही. देवाकडे एकदा समर्पित झालं ना भिन्नपणा राहत नाही. मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. ऐक्यवृत्ती होते आणि ऐक्यवृत्ती झाल्यामुळं मी भरत आहे, मी शत्रुघ्न आहे, ही वृत्ती राहिली नाही. गोरा कुंभाराची जशी झाली ना, पत्नीनं सांगितलं मी पाणी घेऊन यायले, तुम्ही काय करा, हे बाळ आहे आपलं आणि त्या बाळाला सांभाळा, पहा त्याच्याकडं लक्ष ठेवा. पण ऐक्यवृत्ती झाली होती पांडुरंगात, कुणाची? गोरा कुंभारांची. आणि म्हणून तल्लीन होऊन ते चिखल तोडू लागले माय. हा हे करण्यासाठी कुंभाराचं कामच आहे. आणि ते करत करत हरिओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, होय ह्याच्यामध्ये तल्लीन झाले. तल्लीन झाल्याच्या नंतर कधी मुलगा खाली आला पायाखाली समजला, काय तल्लीन होऊन भक्ती असेल. होय स्वतःचा मुलगा येऊन हा तुडवला याचं भान राहू नये. इतके तल्लीन पांडुरंगामध्ये असणारे तसे तल्लीन झाले दोघं. काय केलं ऐका,
भरत आणि शत्रुघ्न तीही वंदिता लक्ष्मणम ऐक्ये पडिले आलिंगन भिन्नपणा दिसे नाही झाले.
भिन्नपणा हो.
डबल झाले. एक पिंडे जन्मली सृष्टी त्यासी खेवा पडली मिठी विसरून या दुःख कोटी सुख संतुष्टी श्रीरामे.
दुःख गेलं हो. हा विसरून या दुःख कोटी, दुःखच राहिलं नाही.
जसं नाथांनी म्हटले की एकाच पिंडाचे येथे पण दुजा भाव निर्माण झाला होता. तो दुजा भाव गेला जवळ आल्याच्या नंतर. होय, जवळ असताना माणसाची किंमत नसते साहेब. बघा तुम्ही आताही, पण दूर असले की मग माणसाची किंमत असते. जवळचे रत्न असतात माणसं. नाथांनी एक ओळी टाकली आहे, सुवर्णाचा पाषाण, सोन्याचा दगड एक जणानं मारला म्हणले, मारल्याच्या नंतर तो लागताची जाण, व्यथा झाली ना, पण ओळखिलिया सुवर्ण दुःख जाऊने सुख होय. त्याला ओळखीलं हे दगड बाबा लागला तरी कशाचा आहे? सोन्याचा आहे. 1,30,000 25,000 आहे, अजून लागू द्या म्हणून लागलं ते. होय, काय लागायचं ते लागू द्या, सोनं आहे ना. ओळखली या जाण, इतका लागला, अगोदर वाटू लागलं ना कुणा हल्ला असेल गोफणेचा, ती वही येते ह्याच्यामध्ये भावार्थ रामायणामध्ये. तसं सुख होतंय ना, देव भेटल्याच्या नंतर तेवढं सुख झालं, दुःखच गेलं. आणि काय केलं?
जवळी जवळी असता रघुटिळक रघुकुळ टिळक पूर्वी हेळना स्वाभाविक, वियोग संगमाचे सुख द्वंद्व सुख विसरले.
बघा जवळी असता रघुकुळ टिळक, जवळ असताना त्याची किंमत नसते. आणि दूर असल्याच्या नंतर मग विरह येतो, ते माझ्याकडे नाही म्हणते, विरह त्याला म्हणतात. आणि विरहामध्ये माणूस त्याची आठवण करतो. नाथ महाराज म्हणले जवळ असताना मात्र त्याला बोलतो, त्याच्याकडे बघत नाही, त्याला खाऊ घालत नाही. आई वडील जवळ आहेत ना तुमच्या, आता त्याची काय सेवा करायची करा ना. मेल्यावरी पिंडदान, मेल्यावर मात्र तेरवी करतात, मोठमोठे महाराज बोलितात, नको तेवढा. तुकाराम महाराज म्हटले हे तो चाळवा चाळवी, अरे हे करू नका म्हणले, <laughs> आहे तोपर्यंत त्याला काय करा, व्यवस्थितपणानं त्यांना अन्न द्या, त्यांची शुश्रूषा करा, त्यांना चांगलं बोला. तसं विरह झाल्याच्या नंतर दुःख, रामचंद्र प्रभू वनाला गेल्याच्या नंतर दुःख आहे. अगोदर असताना कोण विचारले? आजही संत जवळ असताना, चांगली माणसं जवळ असताना त्यांना कोण विचारते? विचारत नाहीत महाराज, बोलतात ते. तसं करू नका, नाथांना सांगायचं आहे का.
नित्य निकट असता जाण स्वभावे उपजे हेळन हेळना सवे दोष गुण सहजे संपूर्ण देखती.
सहजे संपूर्ण देखती. जवळ असल्याच्या नंतर दोष बघते म्हणले माणसाचे. आता हे गरुड साहेब आहेत समजा, लय जवळ आले ना ते चांगलं पण बघत नाही. दररोज आलेत गडे रामायणाला बसतेत, ऐकतेत, काही बदल आता वरचीवर मोठा झालाय. हो ग येतेत हो, घरी कामं लागते, कोणतरी बोलते, आपण काय म्हणणार? त्याची चांगली बाजू कोण बघायला? चांगली बाजू कोणीच बघत नाही. जवळ असता हेळण आणि मग नसल्याच्या नंतर मात्र त्याची गोडी निर्माण होते. तसंच रामाविषयी झाला ऐकावर का.
चंदना सभोवते समस्त आरी बारी चंदन होत, त्यास द्विजदेव माथा वंदित घेती श्रीमंत बहुमोले.
घेती श्रीमंत बहुमोले. श्रीमंत लोक जे आहेत ना, खरं चंदन कितीतरी लाखो रुपयाला घेतात ते. पण ते चंदन काय कशाच्या कामी येत तर ते चंदनाचा गुणच आहे माय. चंदनाच्या संगे पालटती झाडे, पालट होते. काय करते चंदन? आपला गुण देते महाराज. काय गुण देते पुढच्या वहीत ऐका.
एवढा चंदनी अति प्रेमा दीपो द्वीपी आघात महिमा त्यासी भिलांगना अति अधमा अगणिता धर्मा कोळसा करुणी.
म्हणून त्या चंदनाचा गुण आहे. आपला सुवास जरी गेला ना ते चंदनमय करते काय, पण भिल्ली नाहीत त्या. कुठं असते ते चंदन? हा, मलयाद्रीच्या ठाई चंदनाची झाडी पै पाही, तेने अवघा डोंगर पाही केला लवलाही चंदन. शक्तीमध्ये वय येतात ह्या. नाही आपण तेथे गेला, नाही उपडून आणिला, अंग वातावरुणी गेला, तेने गिरी केला चंदन. फक्त हवा जाऊ द्या म्हणले चंदनाचे. ते मलयाद्रीच्या ठिकाणी सांगितलं त्यांनी. आणि त्या ठिकाणी असणारा चंदन, पण तिथंच भिल्ल्याच्या काही महिला राहतात.
हा, काय करतात ते? हा, तुम्ही बरोबर सांगितलं, सरपण करतात. हा, भाकरी करतात, कांजी बांजी भाकरी करतात, भाजी करतात, त्यांना काय त्यांचं काही. पण ते चंदन सारखी इथं काही साधू माणसं आहेत, सज्जन माणसं आहेत, त्यांच्याकडं आपण दुर्लक्ष करतो. काय करताय चंदन ऐका.
तो मुख्य चंदन मलयाद्री, तेथे भिल्लाच्या अधमा नारी, त्यासी जाळून अग्नी माझारी, रांधिती त्यावरी कांजी भाजी.
हा, रांधिती त्यावरी कांजी भाजी. म्हणून त्या मलयाद्रीच्या ठिकाणी हे चंदन म्हटले. आणि त्या ठिकाणी चंदन असल्यामुळं त्या भिल्लांच्या महिलांना काही दिस त्याची पारख नाही. आणि पारख नसल्यामुळं भाजी भाकर सगळी त्याच्यावर करतात. चंदन काय करत? चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कवने अंग. तुकाराम महाराज म्हणले, होय, त्याला कुठलीच बाजू हीन नाही. चंदन शीतलता देत बरं का. चंदनाचे हात पायही चंदन, जसं परिस आहे ना, कोणत्याही बाजूने लोखंडाला लावा ते सोनं करते महाराज. हा, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. कशी साखर खा, कोणत्याही बाजून गोड आहे म्हटले. हा, हे दिवा आहे ना, काय करतो? उजेड देतो, त्याला अंधार माहीतच नाही. हा हा. तुका म्हणे तैसा सज्जनापासोनी पाहता अवगुण दिसेची ना किंवा मिळेची ना.
नाही, 12 झाले ना ते.
तसं सज्जन माणसाकडनं अवगुण नसतातच. होय, आपण पाहतो जे जे संत आहेत ना, सज्जन आहेत ना, त्यांच्याकडे अवगुण नसतात. तसं एकंदरीत पण कळायला पाहिजे ना, त्या भिल्लिणीच्या महिलांना कळतं का? कळत नाही ना. आपल्याला तसाच बलका बरं का अर्जुन महाराज आपल्याला देह दिलाय, चंदनमय करायचं आहे, सोनं करायचंय का माती करायची आपल्या हातात आहे. आणि माती करायची नसेल तर बहुमोल आहे, हे शरीर कसं आहे? मोलाचं आहे महाराज. आणि शरीराच्या माध्यमातून देव प्राप्त करता येतो. त्या महिला जशा चंदनाला जाणत नाहीत, तसं तुम्ही जर जाणत नसाल परमार्थ, साधू संत, तर आपलं जीवन फोल गेलं की नाही? म्हणून नाथ महाराजांनी फार सुंदर उदाहरण दिले. काय काय दिले ऐकूया.